पोर्णी मोरणी मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे आपली पनीर भुर्जी. मार्केटमधून पनीर आणलेलं आहे, तर ते पनीर कोमट पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा किलो पनीरला हाताने पूर्णपणे मॅश करून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. गरम झालेल्या तेलात जिरे आणि मोहरी टाकली आहे. मोहरी तडतडली की त्यात कांदा आणि मिरची छान परतून घ्यायचं. कांदा आणि मिरची छान परतून झालं की लसण आणि अद्रकची पेस्ट 1.5 चम्मच टाकायची. धने जिऱ्याची पूड 2 चमच टाकत आहे. 1.5 चम्मच भाजलेलं खोबरं टाकत आहे. मसाला छान भाजून झाला की त्यात टोमॅटो टाकायचा आहे. अर्धा किलो पनीर असल्यामुळे 4 चम्मच तिखट, 1 चम्मच हळद, 2.5 चम्मच मीठ घालत आहे. सुहाना पनीर मसाला 1.5 चम्मच टाकायचा आहे. मसाला करपू नये म्हणून पाणी टाकलं आहे. टमाटर आणि मसाला छान शिजल्यानंतर त्यात अर्धा किलो पनीर टाकायचं आहे. पनीर टाकल्यानंतर त्याला छान फिरवून घेत आहे.
5 मिनिट ताट झाकून वाफ काढून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता, पनीरला तेल सुटलेलं आहे. आता छान पनीर शिजलेलं आहे. हा माझा घरी तयार केलेला मसाला आहे. आता सांबार टाकत आहे. मसाला आणि पनीर छान फिरवून घ्यायचं. पुन्हा 2 मिनिटे ताट झाकून वाफ काढून घ्यायची. आता बघू शकता, आपली हे पनीर भुर्जी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.